नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. आज मी तुम्हाला 34 साईजच्या ब्लाऊजची paper cutting दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्किप करून बघू नका. तर ब्लाऊज आपल्याला सरका असा ठेवायचा आहे आणि मुंड्याच्या एका कोपऱ्यापासून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत मोजायचा आहे. तर बघा, हा मापाचा ब्लाऊज आहे, तर हा 17 भरलेला आहे. याचा दुप्पट केलं तर 34 भरते, म्हणजे हा ब्लाऊज 34 साईजचा आहे. आता ब्लाऊज मी उलटा केलेला आहे आणि ब्लाऊजच्या मागची बाजू आपल्याला पहिले कटिंग करून घ्यायची आहे. तर याचे मापे आपण पहिले काढून घेऊयात. तर आपण पहिले गळा मोजून घेऊयात. तर गळा आहे आपला 7.5, तर त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर मी इथे लिहून घेते गळ्याचं माप 7.5 इंच. ही मागच्या गळ्याची उंची आहे 7.5 इंच. आता ब्लाऊजच्या मागच्या साईडची उंची आपण मोजून घेऊयात. ब्लाऊज व्यवस्थित करायचा आहे आणि उंची मोजून घ्यायची आहे. तर उंची आहे 12.5 इंच, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तुम्हाला शिलाई मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता, पण अर्धा इंचामध्ये होऊन जाणार आहे. पाव इंच वरती जाणार आहे आणि पाव इंच खाली शिलाईत जाणार आहे. तर 12.5 इंच मी लिहून घेतलेले आहे. सध्या मी जे ब्लाऊजचे माप आहे ते लिहून घेत आहे, नंतर पेपर कटिंगवर मी तुम्हाला वाढवून दाखवते. 34 साईजचे संपूर्ण माप मी तुम्हाला सांगणार आहे. समोरची बाजू, मागची बाजू, कटोरी कशी वाढवायची आणि बाहीची कटिंगसुद्धा मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप केल्यास तुम्हाला काही समजणार नाही. एक जरी पॉईंट हुकला तर तुम्हाला समजणार नाही, त्याकरता व्हिडिओ हा लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा. यामध्ये मी खूप बारीक बारीक टिप्स देऊन तुम्हाला सांगितलेले आहे. तर बघा, माप काढण्यासाठी आपण छातीचा चौथा भाग टाकत असतो. तर आपल्याला 34 साईजचा ब्लाऊजचं माप काढायचं आहे. तर 34चा चौथा भाग किती होतो? 8.5 इंच. तर 8.5 इंचावर आपल्याला एक मार्किंग करायची आहे आणि त्यापुढे आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे आणि म्हणजे एक मार्किंग आपल्याला 10.5 इंचावर करायची आहे. खाली पण आपल्याला एक मार्किंग 8.5 इंचावर करायची आहे आणि एक 10.5 इंचावर करायची आहे. खूप मुली ह्या कंबर मोजून घेतात आणि कमरेचा चौथा भाग टाकतात, पण मी तसे करत नाही, कारण की जे मागचे टक्स असते त्यामध्ये जात असते तर कपडा हा कमी पडतो. त्यामुळे वरी जितके घेतो तितकेच आपल्याला खालीही घ्यायचे आहे. तर आपला मागचा गळा आहे 7.5 इंच आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायचे आहे, म्हणजे 8वर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आता मागच्या साईडची उंची 12.5 इंच आहे, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायचे आहे, म्हणजे 13 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे.
मी दोन्ही साईडला मोजून घेते आणि उरलेला पेपर जो आहे ते कट करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, मी व्हिडिओ खूप छोटा बनवत असते, कारण की तुमचा वेळही वाया जाऊ नये आणि कमी वेळात तुम्हाला जास्त माहितीही मिळायला पाहिजे. तर पेपर मी कट केलेला आहे. आता आपल्याला सुरुवातीला टेप ठेवायचा आहे आणि 5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. हा 34 साईजचा ब्लाऊज आहे, तर आपल्याला 5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि एक मार्किंग 2 इंचावर करायची आहे. 2 इंचाची मार्किंग ही गळ्याची होणार आहे, त्यानंतरची शोल्डर होणार आहे. आणि मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंचावर. आता मी लाईन ड्रॉ करून घेते आणि बॉक्स तयार करून घेते. आणि शिलाई मार्जिन पण आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की ही पुढची शिलाई मार्जिन आहे. शिलाई मार्जिन ही 2 इंच ठेवलेली आहे. गळ्याची रुंदी आपली 2 इंच आहे, तर खाली गळ्याची रुंदी आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे, म्हणजे खालचा जे गळ्याचा आकार गोल येईल, व्यवस्थित येईल आणि गळाही तुमचा उतरणार नाही. आता मी लाईन ड्रॉ करून घेते. तर गळ्याची लाईन तुम्हाला तिरकस दिसत असेल, पण ही तिरकस राहणार नाही. जेव्हा मागचे टक्स पडल्या जातील तेव्हा ही लाईन व्यवस्थित येईल, बरोबर गोल गळा येईल. आणि आधीच जर आपण खालचाही गळा 2 वर घेतला तर टक्स पडल्यावर तो गळा असा उतरल्यासारखा दिसतो. आता मुंड्याला आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे, कारण की हा मागचा मुंडा आहे. आणि मुंडा 5.5 इंचाचा मोजून घ्यायचा आहे आणि त्याचा अर्धा करायचा आहे, म्हणजे टेप दुमता केले तरी चालेल, आपल्याला मध्य काढायचा आहे. आता लक्षपूर्वक बघा, जो मध्य निघाला आहे त्याला आपल्याला पाव इंचावर बाहेर मार्किंग करायची आहे. ही मागची साईड आहे तर आपल्याला बाहेर मार्किंग करायची आहे. ते जर समोरची साईड असती तर आपल्याला मध्यातून आतमध्ये पाव इंचावर मार्किंग करायची असते. एवढे फक्त ध्यानात ठेवा, जेणेकरून तुमच्या मुंड्याचा आकार व्यवस्थित येईल आणि मुंड्यात चोळ येणार नाही. तर बघा, मी मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला मागची साईड फिटिंगपर्यंत मोजून घ्यायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. हे मागच्या टक्ससाठी आपण मोजून घेणार आहोत. तर बघा, मध्य निघालेला आहे आणि मागचे टक्स कधीही आपल्याला मागच्या गळ्याच्या वरती जाऊ द्यायचे नाही, कधीही टक्स खालीच आले पाहिजे. तर मी इथे 4 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि मार्किंगच्या दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे. आपण जे मागच्या टक्सला मार्किंग केली होती ती आता आपण जोडून घेऊयात. तर बघा, कधी कधी आपली मागची साईड समोरच्या बाजूला येते, समोर गळा उतरतो, शोल्डर उतरतो. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, मुंड्यामध्ये जी शिलाई मार्जिन आहे तर शिलाई मार्जिनच्या साईडला आपल्याला पाव इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. बघा समोर हे कुठे करायची, फिटिंगच्या समोर करायची आहे आणि तिरकस लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडला सुद्धा आपल्याला अर्धा इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे.
आपण जे मुंड्यामध्ये अर्धा इंच खाली घेतलेले आहे आणि मागच्या साईडला जे अर्धा इंच वरी घेणार आहोत त्यामुळे आपला ब्लाऊज हा समोर उतरणार नाही, मुंड्याला चोळ येणार नाही आणि शोल्डरसुद्धा उतरणार नाही. तर खालच्या साईडला अर्धा इंच मी तुम्हाला दाखवते ते कोणचे घ्यायचे आहे. बघा, हे अर्धा इंच घ्यायचे आहे. मुंड्याच्या साईडला आपण शिलाई मार्जिनमध्ये खाली पाव इंचावर घेतलेले आहे आणि मागच्या साईडला टक्सपासून अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचा ब्लाऊज कसाच वर उचलणार नाही, एका रेषेमध्ये येईल. तर बघा, हे टक्स पडल्यावर ते बरोबर सरळ रेषेमध्ये येणार, हे असेच राहणार नाही. आणि आता जर आपण अर्धा इंच वरती घेतले नाही, पाठीच्या मागच्या साईडला टक्सपासून अर्धा इंच जर वरती घेतले नाही तर ते खालची बाजू जास्त खाली येणार आहे, टक्स पडल्यावर जास्त खाली येणार आहे. तर इथपर्यंत आले तुमच्या लक्षात. तर चला आता आपण paper cutting करून घेऊयात. तर तुम्हाला समजण्यासाठी पुन्हा मी ते टक्स जोडून दाखवते आणि तुम्हाला तुमच्या समोरासमोर कसे बदल होते ते दाखवते. मी तुम्हाला खूप बारीक बारीक टिप्स देऊन सांगत असते. मला तरी असे वाटते आजपर्यंत तुम्हाला इतके बारीक बारीक टिप्स देऊन कुणीच सांगितले नसेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ब्लाऊजची कटिंग तुमच्या लक्षात येईल. तर आता तुम्हाला टक्स मी जोडून दाखवते. बघा, टक्स जोडल्यावर आपला गळा जशाचा तसा येणार आहे. बघा, आपण जे खाली रुंदी वाढवली होती तरी आपला गळा जशाचा तसा आला आहे आणि अर्धा इंच जे पाठीला आपण वरती केले होते ते बरोबर एका रेषेमध्ये आलेले आहे. बघा, हे जे वरती आहे असा टक्स मारल्यावर ते बरोबर एका रेषेमध्ये येणार आहे. आपण जर पहिलेच जर ते तसेच राहू दिले असते, अर्धा इंच कमी केले नसते तर ते जास्तच खाली आले असते आणि ब्लाऊजचे पाठीचा भाग हा वरती उचलला गेला असता. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता आपण समोरची साईड कट करून घेऊयात. बघा, मी आता दुसरा पेपर घेते आणि त्यावर ही मागच्या साईडची paper cutting जशीच्या तशी ठेवते आणि ड्रॉ करून घेते. फक्त आपल्याला गळा ड्रॉ करून घ्यायचा नाही आणि टक्स ड्रॉ करून घ्यायचे नाहीत, कारण की मागचा जितका गळा आहे तितकाच आपला समोरचा असेल असे नाही. समोरच्या आणि मागच्या गळ्यामध्ये बदल होणार आहेत. शोल्डर, गळ्याची रुंदी हे आपले जशीच्या तशीच राहणार आहे. शिलाई मार्जिन ही आपली जशीच्या तशीच राहणार आहे. फक्त उंचीला आपल्याला समोरची साईड मागच्यापेक्षा अर्धा इंच पुन्हा जास्त घ्यायची आहे. आपले जे मापाचे ब्लाऊज आहे त्यापेक्षा आपल्याला मागची साईड अर्धा इंच जास्त घ्यायची आहे आणि मापाच्या ब्लाऊजपेक्षा समोरची साईड एका इंचाने जास्त घ्यायची आहे. म्हणजे मागची साईड ही अर्धा इंचाने जास्त घेतली होती तर आता समोरची साईड आपल्याला पुन्हा मागच्या साईडपेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायची आहे. म्हणजे मापाच्या ब्लाऊजपेक्षा समोरची साईड ही एका इंचाने जास्त होणार आहे. तर बघा, मी जशीची जशी ही मार्किंग करून घेतलेली आहे. आता समोरच्या साईडमध्ये अर्धा इंच वाढून घेणार आहे. बघा, सगळीकडून मी अर्धा इंच वाढून घेणार आहे.
तर मागच्या साईडपेक्षा हे अर्धा इंच समोरची साईड शिल्लक का, तर तेही मी तुम्हाला सांगते. समोरच्या साईडला क्रॉसपट्टी आहे, तर क्रॉसपट्टीच्या दोन्ही साईडला आपल्याला शिलाई मारावी लागते, त्यामुळे शिलाईमध्ये पाव पाव इंच जाणार आहे. तर बरोबर अर्धा इंच झाले, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच शिल्लक घ्यावे लागते. आणि शोल्डरच्या शिलाईमध्ये जे जाते ते तर आपण मापाच्या ब्लाऊजपेक्षा अर्धा इंच ऑलरेडी शिल्लक ठेवलेलेच आहे. तर बघा या ब्लाऊजचा गळा कसा निमुळता आहे. हे ब्लाऊज मी स्टिच केलेले आहे आणि कटोरीचा आकार बघा किती व्यवस्थित गोल आलेला आहे. आता आपण समोरच्या गळ्याची उंची मोजून घेऊयात. तर समोरच्या गळ्याची उंची आहे 5.5 इंच, तर आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर 6 इंचावर मी गळा घेतलेला आहे. वरची रुंदी आपली 2 इंच आहे गळ्याची आणि खाली आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे, म्हणजे गळा व्यवस्थित निमुळता होईल. जसा मी आता स्टिच केलेला ब्लाऊज आहे त्याचा तुम्हाला दिसतच असेल, तर तसा निमुळता होईल, गळा कसाच उतरणार नाही. आता समोरच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर पहिले आपण चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. 5.5 इंच आपली मुंडा होता, 5.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. आणि ही जी समोरची आहे तर आपली ती शिलाई मार्जिनचे जे आपण पाव इंचावर खाली काढले होते ते तशीच्या तशी आखून घेतलेली होती. हा समोरचा मुंडा आहे, तर समोरच्या मुंड्यासाठी आपल्याला एकाच इंचावर मार्किंग द्यायची आहे. तर बघा एका इंचावर मी मार्किंग केलेली आहे आणि वरतून आपला मुंडा मोजून घ्यायचा आहे. आपण 5.5 इंचावर मुंडा दिला होता त्याचा मध्य काढायचा आहे. मगाशी आपण मागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी हे मध्य आहे ना त्याच्या बाहेर पाव इंचावर मार्किंग केली होती. आता आपल्याला आतल्या साईडला पाव इंचावर मार्किंग करायची आहे, कारण की आपल्याला समोरच्या साईडचा मुंडा काढायचा आहे. तर बघा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि जो आपला 1 इंचावर आपण मार्किंग केली होती मुंड्याचा आकार देण्यासाठी तिथून आपल्याला फिटिंगपर्यंत मार्किंग करायची आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. तर बघू शकता समोरच्या मुंड्याचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे. यामुळे तुमच्या ब्लाऊजला कशीच चुनीही येणार नाही आणि चोळीही पडणार नाही. मुंड्यामध्ये तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बसेल. आणि मुंड्याच्या समोर जे 2 इंचाची मार्जिन ठेवलेली आहे तिथे आपण पाव इंचावर जे तिरकस लाईन ओढलेली आहे त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये ब्लाऊज टाईट होणार नाही. आता आपण ब्लाऊजची क्रॉसपट्टी मोजून घेऊयात. आणि एक टिप मी तुम्हाला सांगते, क्रॉसपट्टी कधीही छोटी घ्यायची, जास्त मोठी घ्यायची नाही, जेणेकरून ती तुमच्या कटोरीवर चढणार नाही, कटोरीच्या खाली व्यवस्थित बसेल आणि कटोरीही तुमची फेसोफेस मापात बसेल. तर समोरून आपली अर्धा इंच वाढवायची राहिलेली होती, तर मी आता वाढून घेतलेली आहे आणि तिथून क्रॉसपट्टी मोजणार आहे. तर बघा समोरची मी 3 इंचावर मोजलेली आहे आणि मुंड्याच्या खाली मी 2.5 इंचावर घेणार आहे.
आणि मधात आपल्याला खोलगट आकार द्यायचा आहे. किंचित मधात थोडंसं खाली घ्यायचं आहे आणि मुंड्याच्या साईडला खाली थोडेसे पाव इंच वरती उचलायचे आहे, म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित बसेल. 34 साईजची कटोरी ही 5 इंचावर असते, पण मी 5.25 इंचावर घेणार आहे, कारण की शिलाई मार्जिनमध्ये थोडे गेले तरी काहीच फरक पडणार नाही.
मुंड्याच्या साईडला आपल्याला 3 मार्किंग करायचे आहे. एक 2 इंचावर, दुसरा 2.25 इंचावर आणि तिसरा 2.5 इंचावर, असे 3 मार्किंग करून घ्यायचे आहेत. यामुळे आपल्या कटोरीचा आकार व्यवस्थित येईल.
नंतर गळ्याला खालून आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे कटोरीचा आकार देण्यासाठी. बघा, 1 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. आता ह्या कटोरीचा आकार त्या 3 जे आपण मार्किंग केलेले आहे त्यामधून कोणत्या मार्किंगमधून जाते हे आपल्याला बघायचे आहे. तर मुंड्याकडून जी पहिलीच मार्किंग आहे तिथून आपली कटोरीचा आकार जात आहे. तर व्यवस्थित आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा तऱ्हेने जर तुम्ही कटोरी काढली तर तुमच्या कटोरीचा आकार हा व्यवस्थित येईल आणि गोल येईल, परफेक्ट आकार तुमचा तयार होईल. आता गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. समोरच्या साईडची पेपर कटिंग आपण करून घेणार आहोत. तर आता या पेपर कटिंगमधून जी कटोरी निघालेली आहे त्याला आपल्याला वाढवायचं आहे. तर प्रत्येक साईजची कटोरी कशी वाढवायची त्याचा ऑलरेडी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो जर बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. त्यात मी सर्व साईज तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि चार्टसुद्धा दिलेला आहे. तो व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला खूप हेल्प होईल. तर बघू शकता किती व्यवस्थित आपली पेपर कटिंग ही झालेली आहे. चला तर आता कटोरी वाढून घेऊयात. आपल्याला ही पेपर कटिंगमधून जी निघालेली कटोरी आहे ती दुसऱ्या एका पेपरवर ठेवायची आहे आणि जशीच्या तशी ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपल्याला दोन्हीकडून 1.5 इंचाने वाढवायची आहे. दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच मार्किंग करून घ्यायची आहे आणि कटोरी वाढवायची आहे आणि वरच्या साईडला 0.75 इंच मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण जी 1.5-1.5 इंच वाढली तिथून आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्यावर मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुन्हा खाली 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे. 1.5 इंच हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आता हे आपण सर्व पॉईंट ड्रॉ करून घेऊयात. कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर बघू शकता किती व्यवस्थित आपली कटोरी निघालेली आहे. या कटोरीचा आकार गोल व्यवस्थित येईल. आता आपल्याला टक्स देण्यासाठी दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि उंचीला टक्स देण्यासाठी आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली कटोरी तयार झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊयात. आता मी तुम्हाला पुढे दाखवणारे आहे की किती गोल आकार येतो तो. तर बघा मी तुम्हाला आता आकार दाखवते, कटोरी आपली कशी गोल आली. आपले टक्स पॉईंट जोडल्यावर कटोरीचा आकार गोल येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये मी तुम्हाला ब्लाऊजची माहिती दिलेली आहे. ब्लाऊजची मागची साईड, समोरची साईड कशी काढायची, कटोरी कशी वाढवायची ते संपूर्ण सांगितलेले आहे. आणि याच ब्लाऊजची बाही कशी कट करायची तेही मी सांगितलेले आहे, पण त्याचा स्पेशल मी व्हिडिओ टाकलेला आहे. लिंक मी वरी देते, कारण की हा व्हिडिओ मोठा झाला असता, त्यामुळे मी वरी लिंक देते, तो व्हिडिओ जाऊन बघा. त्यामध्ये अगदी डिटेल्समध्ये कोणतीही बाही कशी कट करायची ते मी सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद. मी आता.